हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. माझे महाराष्ट्रातील बंधू भगिनींना पण नमस्कार. मला म्हणायचं आहे की आपल्या महाराष्ट्रात खूप वाईट प्रकरण घडत चालले आहेत. मला तर ते योग्य नाही वाटत आणि मला ना सांगताना पण एवढं वाईट वाटतंय की आपलं महाराष्ट्र आहे ते एवढं महाराष्ट्रामध्ये प्रकरण घडत चाललंय की त्यांना छोट्या मुलींची पण जाण नाही राहिली की छोटंसं चिमुकलं मूल आहे म्हणून. एवढे नीच वागू शकतात मला वाटत नव्हतं. मला असे शब्द बोलताना पण खूप वाईट वाटतंय की मी हे शब्द वापरले नाही पाहिजे. पण काय करणार, असे शब्द बोलण्यासाठी मजबूर केलं जात आहे आपल्या महाराष्ट्राला, आपल्याना सगळ्यांना. बदलापुरातच नाही तर असे किळसवाणी प्रकार पुण्यामध्ये, लातूरमध्ये पण घडलेत. आजकालच्या दिवसांमध्ये लातूरमध्ये घडलेत, पुण्यामध्ये घडलेत. हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि मला समजत नाही की प्रत्येक जागेवरती 4-5 याच वर्षाच्या मुलींसोबत हे प्रकरण घडत चाललेलं आहे. तर मला हे समजत नाही की हे प्रकरण थांबवायचं कसं आणि हे प्रकरण थांबेल कसं हे मला नाही माहीत. पण मला काय वाटतं की आपण आपल्या मुलींना की या गोष्टी शिकवल्या म्हणजे एक प्रत्येकांना ना पडलेला प्रश्न म्हणजे प्रत्येक पालकांना, प्रत्येक परिवाराला, प्रत्येक घराला की आपल्या मुलींना शाळेत पाठवावं की नाही पाठवावं. तर मला काय म्हणायचंय, तुम्ही नाही पाठवून काही हे म्हणजे तुम्ही तुमच्या मुलीची लाईफ खराब करताय, तुम्ही तिचं आयुष्य खराब करताय, तुम्ही तिचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न करताय. तर तुम्ही पाठवायला हवं. दुसरी गोष्ट की तुम्ही तुमच्या मुलींना मला वाटतं शाळेत पाठवायला हवं, पण शाळेत पाठवण्याच्या आधी काही गोष्टी शिकवल्या आणि सांगितल्या गेल्या पाहिजेत. त्या म्हणजे की वाईट स्पर्श कसा असतो आणि चांगला स्पर्श कसा असतो यामधला फरक सांगितला गेला पाहिजे. मुलींनाच नाही तर मुलांना पण सांगितला पाहिजे. आणि मुलांना पण शिकवलं पाहिजे की मुलींसोबत कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे आणि काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींमधला ना फरक त्यांना सांगून दिला पाहिजे. 2 ते 3-4 वर्षापासून पण मुलांना समजायला चालू होतं, तर तुम्ही सांगून द्या त्या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट की मुलींना पण तुम्ही वाईट आणि चांगला फरक शिकवून द्या आणि म्हणजे त्यांना समजून जाईल शिकवलं तर थोडंफार. आणि जर त्यांना कोणी वाईट स्पर्श करतोय तर त्यांना तुरंत त्याच जागेवरती लगेच त्यांना सांगा की तुम्ही तिथून उठून मॅडमला सांगायचं. मॅडमला सांगितल्यावरती मॅडम जे आहे ते डिसिजन तिथल्या तिथे घेतील आणि त्याच्यानंतर आपल्यापर्यंत पण ती गोष्ट पोहोचली जाईल. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या मुलींना डान्स क्लास लावण्याऐवजी मला वाटतं की तुमच्या मुलींना तुम्ही कराटे क्लास, बॉक्सिंग क्लास या सगळ्या इत्यादी क्लास लावले पाहिजेत, जेणेकरून तुमच्या मुली ह्या जगातल्या प्रत्येक मुली आणि तुमच्या मुली सुरक्षित स्वतःला कसं करू शकतात याची त्यांना माहिती, याची त्यांना हे होऊन जाईल, म्हणजे त्या स्वतःची स्वतः सुरक्षा करू शकतील. म्हणजे जसं की समजा त्यांच्याकडे कोणी वाईट नजरेने बघताय किंवा त्यांना वाईट स्पर्श करण्याचा प्रयत्न करतोय किंवा त्यांच्याकडे वाईट याची तीव्रतेने पाहतोय किंवा काही करण्याचा प्रयत्न करतोय, त्यावेळेला ते स्वतःचं संरक्षण करू शकते. जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी योग्य वाटतात ना, नक्की मला कमेंट करून सांगा प्लीज. आणि माझ्या या व्हिडिओला ना खूप जास्तीत जास्त शेअर करा, कारण की माझा हेतू मला पुढे जाण्याचा नाहीये. माझा हेतू हा आहे की आपलं महाराष्ट्र आणि आपल्या महाराष्ट्रातली प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे आणि तिला तिचं आझादी आणि तिचं आयुष्य चांगलं बनवण्याची तिला हिंमत मिळाली पाहिजे, ती पुढे गेली पाहिजे. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींना घाबरून आपल्या मुलींना जर घरात बसवून ठेवताय किंवा त्यांच्या आयुष्याची आझादी छिनून घ्यायचा प्रयत्न करताय ना, तर ते खूप फार फार चुकीचं आहे की तुम्ही विचार करताय की या अशा गोष्टींमुळे मी मुलीला बाहेरच नाही पाठवणार, माझ्या मुलीला मी कुठे जाऊ नाही देणार, माझ्या मुलीला मी शाळेत नाही जाऊ देणार, शाळेत नाही पाठवणार, हे योग्य नाहीये. तुम्ही तिला हिंमत द्या, तुम्ही तिला सपोर्ट करा, तुम्ही तिला चांगल्या गोष्टी सांगा की तुम्ही तिला चांगले चांगले क्लास लावा, तिला स्वतःचं संरक्षण करण्यासाठी शिकवा, तिला सांगा की स्वतःचं संरक्षण कसं केलं जातं, एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला हात लावला तर त्याला कसं चावायचं, कसं आपण त्या व्यक्तीला ढकलून द्यायचं, कसं कोपऱ्या मारायचं, ह्या सगळ्या गोष्टी शिकवा. किंवा त्यांना कराटे क्लास लावा, कराटे क्लासमध्ये ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात किंवा बॉक्सिंग क्लासमध्ये, आणि स्वतःचं संरक्षण त्या करू शकते. माझा हेतू हा आहे की आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे आणि हिमतीने पुढे गेली पाहिजे. मला पण एक मुलगी आहे, माझी पण 4 वर्षाची मुलगी आहे. यासाठी मी तरी असं तर नाहीये की मी तुम्हाला फक्त सांगते, पण मला पण माहिती आहे की मला पण एक मी आई असल्यामुळे मला पण भीती वाटते मुलीला बाहेर पाठवण्यासाठी, शाळेत पाठवण्यासाठी, की आता माझ्या डोळ्यांसमोर तर ती सुरक्षित आहे, कारण की मी तिची आई आहे, त्यामुळे ती माझ्यासमोर सुरक्षित आहे. पण ती ज्या वेळेला शाळेत जाते, बाहेर जाते, ती असुरक्षित असते, मला असं वाटतं. पण मी पण ज्या गोष्टी तुम्हाला सांगते त्या सगळ्या गोष्टी मी फॉलो करणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टी फॉलो करून मी तर माझ्या मुलीला लगेच तुरंतच तिला कराटे क्लास आणि स्वतःच्या शरीराचं संरक्षण कसं करायचं यासाठी क्लास लावणारच आहे. तुम्ही पण लावा अशी माझी इच्छा आहे आणि विनंती आहे की तुम्ही तुमच्या मुलीची आझादी नका छिनू आणि तिला एखाद्या याच्यामध्ये पिंजऱ्यामध्ये नका कोंडवू, तिला तिचं आयुष्य जगू द्या. कारण की तिचं आयुष्य ती जगेल तेव्हा ती पुढचं आयुष्य जगवेल. तुम्ही कुठेतरी ऐकलंच असेल की एक मुलगी शिकली, मुलगी शिकली प्रगती झाली, म्हणजे एक मुलगी शिकली की ती दोन घराची प्रगती करते.
तसंच त्या प्रकारे मला म्हणायचं एवढंच आहे, तुम्ही मुलीला शिकू द्या, तिचं आयुष्य नका बरबाद करू. तिची लाईफमध्ये तिने खूप स्वप्न पाहिलेले असतात. तिला प्रत्येक मुलगी स्वप्न बघते की मी शिकेल, शिकून मोठी होईल, मी माझ्या लाईफमध्ये हे करेल, ते करेल. आणि तुम्ही तिची आजादी जर छिनाल ना, ती तिच्या लाईफमध्ये काहीच नाही करू शकणार, ती हारून जाईल. आणि अशा प्रकारे मग आपल्या महाराष्ट्रामध्ये ना मुलींची संख्या खूप कमी होऊन जाईल, कारण की मुली जन्मालाच नाही घालणार लोक, कारण की विचार करतील की अरे नको, तिचा रेप होतोय, बलात्कार होतोय, तिच्याकडे लोक वाईट नजरेने बघतात. अरे पण तुम्ही तुमच्या मुलीला स्वतः सक्षम करा ना. सरकारकडे तर तुम्ही विनंती करताय, मला मान्य आहे की सरकारने पण काहीतरी करायला पाहिजे आपल्यासाठी, पण तुम्ही तुमच्या मुलीला हिंमत द्या ना. तुम्ही तिला वाईट आणि चांगल्या गोष्टींचं महत्व सांगा ना, की चांगली गोष्ट, चांगलं महत्व, चांगलं स्पर्श कसा, वाईट स्पर्श कसा, काय करायला पाहिजे तिने, तिच्या जर तिच्या जवळ कोणी वाईट नजरेने पाहतंय किंवा तिच्याकडे बघतंय किंवा तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतंय, त्यावेळेला तिने काय करायला हवे, ह्या गोष्टी तर तुम्ही घरी तर सांगू शकतात ना. सरकार बघा, सरकार आपल्याकडे जास्त नाही, एकच आहे सरकार. ते किती जणांना सांगू शकणार, किती जणांचं संरक्षण करू शकणार? पण तुमच्याकडे तुमची मुलगी एकच आहे, तर ती तुम्हाला नक्कीच तुम्ही तिला शिकवू शकतात. एक आहे किंवा दोन आहेत किंवा तीन आहेत, एक जे पण आहेत, तर तुम्ही त्यांना समजवू शकता, क्लास लावू शकता, सगळं काही करू शकता. हा, फक्त माझं म्हणणं आणि माझी विनंती एवढी आहे सरकारला की तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट करा की मुलींना आम्हाला शिकवण्यासाठी आणि परत नंतर जे काही कराटे क्लास किंवा जे काही सुरक्षिततेसाठी जे काही क्लास लावण्यासाठी मी जी विनंती केलेली आहे, तर ती विनंती प्लीज त्यासाठी तुम्ही फ्री क्लासेस चालू करून टाका. कारण की गरीब जे व्यक्ती आहेत ना आणि गरीब जे माणसं आहेत ना, त्यांच्यासाठी हे अफोर्ड नाही करू शकत ते. ते म्हणजे पैसे नाही भरू शकत. त्यामुळे ते मुलींना शाळेत पाठवणंच बंद करून टाकतील आणि मग त्यांची आझादी आणि त्यांचं आयुष्य बर्बाद करून टाकतील ते. त्यासाठी किंवा मुलीच पैदा करणार नाहीत. त्यासाठी माझं म्हणणं आहे की तुम्हाला एवढी विनंती आहे की करायचंच असेल ना तर आमच्या भविष्य आमच्यासाठी, मुलींसाठी किंवा स्त्रीसाठी किंवा स्त्रियांसाठी पण तुम्ही हे सुरक्षिततेसाठी क्लास खोलू शकतात किंवा त्यांच्यासाठी पण काहीतरी करा, म्हणजे जेणेकरून स्त्री आणि मुलगी ह्या दोन्ही पण सुरक्षित होतील आणि त्या भविष्यामध्ये कधीच खचून जाणार नाहीत आणि कधीच हिंमत हरणार नाहीत आणि हिमतीने त्या पुढे जातील, अशी माझी विनंती आहे. आणि एवढं बोलून मी माझे ना जे मला बोलायचं होतं तेवढं मी संपवते. जर ठीक आहे. आणि माझं जर बोलणं एवढं सगळं चांगलं वाटलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.